आमच्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. आतापर्यंत ही चौथी सीट बिनविरोध निवडून आलेली आहे. त्यामुळे सगळ्या भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, युतीच्या उमेदवारांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. येणाऱ्या एकवीस तारखेला देखील ह्याच्यापेक्षा जास्त उत्साह तुम्हाला दिसणार आहे, कारण सत्ता ही आमचीच बसणार आहे.
आज अ, प्रभाग क्रमांक पाच ब मधून माझी उमेदवारी होती भारतीय जनता पार्टीतर्फे आणि दुपारीच अ, अ, प्रांत अधिकारी साहेबांचा फोन आला की तुमच्या वार्डातली सीट अ, बिनविरोध निघालेली आहे. माझ्या समोर अ, राष्ट्रवादी काँग्रेस अ, शरद पवार गटाचे जे उमेदवार होते अशोक चौधरी यांनी काही कारणास्तव ती उमेदवारी माघारी घेतली त्यांची त्यांचेही आभार मानतोच मी. आणि ही जी माझी निवड झालेली आहे ती सर्व अ, आमचे संजयजी सावकारे असतील, आपले लाडके आमदार, आपले मंत्री साहेब, पूर्ण माझ्या अ, वार्डातील जनता जनार्दन असेल, त्यांचे निश्चितच त्यांचेच आशीर्वाद आहे. ही सीट जरी बिनविरोध निघाली असली तर या सर्वांच्या आशीर्वादाशिवाय हे काही शक्य नव्हतं. त्यामुळे याचे सर्व श्रेय मी माझ्या वार्डातील सर्व जनता जनार्दन आणि माझ्या मित्रपरिवाराला देतो.